ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पाअंतर्गत जुन्नर तालुक्यातील ओझर येथे राहणारे स्वामींचे लाडके सेवेकरी गणेशदादा बनकर यांच्या घरी चंडी यागावेळी श्री स्वामी समर्थ विसावा मंदिर कुसूर या मंदिराचे प्रमुख विश्वस्त हबप तुकाराम महाराज दुराफे यांच्या मार्गदर्शनाखाली एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे हवनयुक्त नामस्मरण करून घेण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री स्वामी समर्थ.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.